बातमी रायगड जिल्ह्यातून. इमॅजिका पार्कमध्ये विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. लहान मुलांचा जीव धोक्यात का घालता असा सवाल मनसेनं उपस्थित केलाय. पार्क प्रशासनाला मनसेनं हा जाब विचारलाय. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर येथील इमॅजिका पार्क येथे सहलीसाठी आलेल्या नवी मुंबई मनपा शाळेतील एका विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणी जाब विचारण्यासाठी मनसेनं खोपोली येथील इमॅजिका पार्क प्रशासनाची भेट घेत त्यांना चांगलंच धारेवर धरलंय. इमॅजिका पार्कनं यापुढे शासन निर्णयानुसार शालेय सहली आयोजित करू नयेत, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करावं लागेल असा इशारा नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांनी दिलाय.
अत्यंत शांततेने आम्ही आज हे निवेदन दिलेलं असलं तरी यापुढे खाजगी शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील किंवा झेडपीच्या शाळा असतील, कुठल्याही शाळेची शैक्षणिक सहल इथे आयोजित करू नये असा इशारा वजा विनंती आम्ही आज यांना केलेली आहे. माझे इथले कलेक्टर असतील, पोलीस एस पी असतील, तहसीलदार असतील, यांना सुद्धा विनंती आहे, दोन हजार सतराचा शालेय शिक्षण विभागाचा महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय याची अंमलबजावणी करून घेण्याचं काम आपलं सुद्धा आहे. आम्ही सुद्धा आपल्याला पत्र देणार आहोत.